Hello guys, good morning and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर माझ्या घरी आलेले आहेत माझे आई बाबा, माझी मावशी, काका आणि वरद. वरद तर तुम्हाला माहितीच आहे, पहिल्याच ब्लॉगमध्ये तुम्ही त्याला बघितलेलं आहे. तर आता ते माझ्याकडे आलेले आहेत आणि खूप दिवसांपासून म्हणजे आमचा प्लॅन चालू होता की कुठेतरी पुण्याला फिरायला जाऊ. तर मग आज त्यांना मी घेऊन चाललेली आहे Pune darshan करण्यासाठी. तर दाखवते तुम्हाला आम्ही आज कुठे जाणार आहेत. तर पहिले मी तुम्हाला त्या दोघांना दाखवते, चौघांना दाखवते सॉरी. तर हे बघा, हे आहेत ते. ही आहे माझी मावशी, हे आहेत माझे काका, ही आहे आई आणि हे आहेत बाबा. आणि अजिंक्य खाली गेलेला आहे, तो गाडी काढतो, तर त्याला पण दाखवते. तर चला मग निघूयात आता, तुम्ही पण चला आमच्यासोबत, भेटूयात थोडाच वेळ. तर आम्ही निघालेलो आहे प्रति शिर्डीला. साईबाबाचं मंदिर आहे तिथं, शिरगावमध्ये आहे पुण्यात.
आज रविवारमुळे गर्दी.
तर फायनली आता आम्ही आलेलो आहे मंदिराजवळ. इकडे आम्ही आता गाडी पार्क केली आणि इकडे चाललो आहे आता. ते बघा तिथे दिसतंय ते साईबाबा संस्थान. सो दाखवते आतमध्ये गेल्यावर तुम्हाला मी. आता आतमध्ये मी याच्या आधी येऊन गेलेली, आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, पण बाहेरनं तुम्हाला दाखवते मी मंदिर कसं आहे काय आहे ते. बघूयात आतमध्ये आता.
आज गर्दी फार आहे काही म्हण ना. आज रविवार असल्यामुळे गर्दी फार असती.
हा,
आमच्या भाचीने आम्हाला इथं आणलेलं आहे.
कुठे आणलंय?
हा साई मंदिर.
शिरगावचं साई मंदिर सांगा.
हा, कोणतं गाव आहे?
शिरगावचं साई मंदिर असं.
शिरगावचं साई मंदिर. आणि आमचे जावई इथे,
हो.
आमचे लाडके जावई.
आज एक तर संडे आणि आज गर्दी पण खूप आहे गाईज. बघा तुम्ही बघू शकता इकडे गर्दी पण. तर आता काका इकडे हे लावून घेत आहेत. इकडे आता आम्ही चप्पल काढत आहेत ह्या साईडला. चाललेलो आहे आम्ही आता दर्शनाला आतमध्ये. गर्दी बघू शकता गाईज तुम्ही, खूप जास्त गर्दी आहे. बाहेरून हे असं आहे मंदिर, बघू शकता तुम्ही. तर फायनली आता आम्ही आलेलो आहे जवळ, बघू शकता तुम्ही इकडे समोर. परमिशन नाही लिहिलेली, पण सगळेजण फोटो काढतात. म्हटलं जाऊ आपण पण एक टेक घेऊन टाकूयात, तर त्यामुळे तुम्हाला दाखवते बघा गाईज. सगळेच जण इकडे कॅमेरा वगैरे यूज करतात. आतून बघू शकता गाईज तुम्ही किती सुंदर आहे.
झालेलं आहे आमचं दर्शन आता आणि आता आम्ही निघालेलो आहे महाप्रसादासाठी. इकडे मागे बॅक साईडला महाप्रसादाचं पण आहे. आता 2 वाजलेत, 2:15, 3 वाजेपर्यंत आहे. सो आता आम्ही महाप्रसाद वगैरे घेतो. भेटते तुम्हाला थोडाच वेळ. कसं वाटलं काका मंदिर? दर्शन छान झालं का?
एकदम एकदम छान दर्शन झालं. माझ्या भाचीमुळे माझं चांगलं दर्शन झालं आणि नेमकं शिर्डीच्या डुप्लिकेट शिर्डीचे एकदम नंबर 1, एकदम छान दर्शन झालं.
कसं वाटलं मंदिर?
मंदिर एकदम सुंदर, गर्दी नाही काय नाही, शिस्तबद्ध.
तुमचं दर्शन कसं झालं?
आज आमच्या मुलीमुळे आमचा हे दर्शनास योग आलेला आहे आणि खूप सुंदर वाटलं आणि छान वाटलं हे मंदिर बघून, समाधान वाटलं आम्हाला.
तुला कसं वाटलं?
एक नंबर मंदिर आहे, दर्शन करायला नक्की आहे इथं. सेम शिर्डी सारखं मंदिर आहे बघा.
खूप छान मंदिर आहे. आता इकडे समोर प्रसादालय पण आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही प्रसादासाठी. हे इकडे प्रवेशद्वार आहे आणि याच्या अपोजिट साईडलाच तुम्हाला इकडे प्रसादालय दिसतं बघा. इकडे पण आता काहीतरी कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि इकडे बघा हा गणपती किती सुंदर आहे, मस्त एकदम. तर थोडंसं गार्डन सारखं केलं त्यांनी. आहे गणपती बाप्पा, मस्त एकदम. आता आतमध्ये आम्ही चाललेलो आहे. हे बघा गाईज, आतमध्ये किती सुंदर आहे,
त्यांना बसून राहू द्या, आपण एक टेबल धरू.
खूप छान आहे, खूप मस्त. लाईन बघा गाईज. आता आतमध्ये आम्ही चाललेलो आहे. तर फायनली आता मी आलेली आहे इथे लाईन जवळ. तर आता आपण घेऊया जेवणासाठी. बघा लाईन त्यासाठी. तर आता आम्ही जेवायला बसलेलो आहे इकडे. जेवण खूप छान आहे गाईज इथलं, मस्त आहे, खूप छान प्रसाद. तर आता आमचे जेवण झालेलं आहेत आणि आता आम्ही निघालेलो आहे dehu ला. तर आता आम्ही आलेलो आहे dehu च्या मंदिरामध्ये. इकडे समोर कमान आहे आणि हे चिंतामणीचं मंदिर आहे. सुंदर आहे बघा गाईज. हे आहे मंदिराचं महाद्वार. इकडे दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आहे. आता इकडे आम्ही आता चप्पल काढणार आहे आणि मग लागू लाईन मध्ये. खूप मोठी लाईन आहे गाईज. पालखी चाललेली आहे आता.
तुकाराम ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
आता इकडनं समोर जाऊन वरनं खाली उतरून मग दर्शन होणार आहे. बघू आता आतमध्ये अजून किती गर्दी, गर्दी तर खूप दिसते आज आणि मागे पालखी पण आलेली आहे. सो बघूयात आता किती वेळ लागतो दर्शनाला. तर फायनली आता आम्ही मंदिराजवळ आलेलो आहे. बघूयात आता आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे का. जर असेल तर मी तुम्हाला दाखवते आतमध्ये गेल्यावर, नसेल तर तुम्ही इथूनच बघा. असं मंदिर खूप सुंदर आहे गाईज. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे, खूप छान दर्शन झालं. तुम्हाला थोडासा टेक दाखवला आम्ही येऊन. आता बघा इकडे गाईज, व्ह्यू खाली आल्यावर किती मस्त दिसतोय. खूप सुंदर मंदिर आहे गाईज, खूपच छान आहे देवीचं मंदिर. दर्शन पण आमचं खूप छान झालेलं आहे, प्रसन्न वाटलं एकदम. इथे बरेच असे छोटी मोठी मंदिरं पण आहेत. हनुमानाचं मंदिर आहे, रामाचं मंदिर आहे, बरेच मंदिर आहेत. हे बघा, हे म्हणून हनुमानाचं मंदिर किती सुंदर आहे. संत तुकाराम महाराज मंदिर. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, सो तुम्हाला बाहेरूनच दाखवते मी. खूप छान आहे आतमध्ये.
तर ही आहे इंद्रायणी नदी.
ताईच्या काठाशी जाऊयात आपण, दाखवते तुम्हाला मी इथे गेल्यावर.
तर असा होता माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.